अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये या मागणीसाठी सर्व पक्ष नेत्यांनी अंकली पुलावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं. यामध्ये सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. तसेच सर्व पक्ष नेते यामध्ये खासदार धैर्यशील माने, शैलेश भाऊ पवार, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी मंत्री सतेज पाटील, खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, आमदार अण्णा लाड, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाशअण्णा आव्हाडे, पृथ्वीराज बाबा पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, प्रतापबाबा पाटील, पी एम पाटील, पंचगंगा साखर कारखाना चेअरमन प्रमोद पाटील या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये या आंदोलनाची सुरुवात झाली. प्रत्येकाने आपलं मत या माध्यमातून सांगितलं. मोठ्या संख्येने शेतकरी वर्ग उपस्थित होता. पत्रकार राजेंद्र शिंदे, G News Marathi.
असलेले व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित असलेले दोन तीन जिल्ह्यामधले असणारे सर्व शेतकरी बांधव, उपस्थित असलेले सर्व प्रिंट मीडिया, पत्रकार मित्र, सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित झालात. खरं म्हणजे अलमट्टीचा विषय हा फार महत्वाचा या ठिकाणी आहे. विक्रांत पाटील साहेबांचा मला दोन दिवसा अगोदर फोन आला की आपण सर्व पक्षीय या ठिकाणी आंदोलन करतोय आणि त्या कार्यक्रमाला तुम्ही यायला पाहिजे.
जी त्याचा उंची वाढवण्याचा धोरणात्मक निर्णय कर्नाटक सरकार घेत आहे, त्याच्या विरोधात जे पूरग्रस्त सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील उपस्थित सर्व नागरिक, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना सन दोन हजार पाच साली, सन दोन हजार एकोणीस साली ज्या पुराला आपल्या सर्वांना दुर्दैवाने सामोरे जावं लागलं, त्या पुरेच पुराचा उल्लेख करत त्या पूर आपल्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये कुठल्या कारणांमुळे आला.